हाय एव्हरीवन, कसे आहेत सर्वजण? तर खूप दिवस आपल्या यूट्यूब चॅनलला गॅप पडला आहे, जवळजवळ पाच ते सहा दिवस गॅप पडला आहे. आणि सर्वांचे कमेंट आले, ताई ब्लॉग टाक, आम्हाला करमत नाही हे ते. तर लास्ट टाईम मी तुम्हाला फसवलेला आणि तर दुसरा काय आता दुसरा ब्लॉगचा काय ऑप्शन नाही, बट आत्ता डोक्यात आला. लास्ट टाईम तुम्हाला भाकरीवर्षी मी फसवलेला की मी तुम्हाला भाकरी दाखवीन. आणि बरेच जे नॉन आगरी कोली आहेत ज्यांना पाण्यावरचे भाकरी आपले जमत नाही, तर त्यांचे मला कमेंट आलते की पायलताई प्लीज आम्हाला तुमच्या पद्धतीत पाण्यावरची भाकरी दाखव. सो मी तीच दाखवते आणि मला येते भाकरी बनवता, पण मी जास्त नाही दाखवत, बट भाकरी वगैरे जमते मला. सो मी तुम्हाला दाखवते या ब्लॉगमध्ये की आमच्याकडे आगरी कोली पद्धतीत पाण्यावरची भाकरी कशी असते. सो चला बघूया, मी सर्व पद्धत तुम्हाला दाखवते, जेवढा दाखवता येईल तेवढा. एंडपर्यंत सर्वांनी राहायचं आहे, कोणी जायचं नाही आहे, एंडपर्यंत बघत राहा. तर भाकरी करायला पहिले तर आपल्याला टोपात थोडंसं पाणी घ्यायला लागेल, पाणी बॉईल करायला लागेल. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यात तांदळाचं पीठ टाकायचं आहे. आपल्याला गरम खुईच लागतं. मध्ये पाणी घेतलं आहे आणि तो आता बॉईल करत ठेवायचं आहे आपल्याला. शेगडीवर ठेवते गॅसवर आणि पीठ घ्यायचं आहे. आमच्या घरचा पसारा उरकत नाही तरी पण आज ठीकठाक आहे. हा आहे तांदळाचं पीठ, भाकरीचं पीठ, तो आपण यो घेणार आहोत. आणि आमच्या इथे यो जवळजवळ दहा दिवसाला अख्खा पीठ संपून जातो, आम्हाला लगेच दुसरा पीठ लागतो. तर पाणी उकळलं ना का हा पीठ आपण टाकायचा आहे पाण्यामध्ये. मग नंतर मग खुई घ्यायची आहे, ती मलायची आहे आणि खुई पण अशी नरम मलायची जेणेकरून आपली भाकरी नीट होईल. जर खुईच नीट मलली नाही तर आपली भाकरी नीट नाही होत. आणि भरपूर दिवस आपल्या ब्लॉगला पण गॅप झाला, जवळजवळ होलीनंतर आपला आता हा ब्लॉग येतोय. आणि नेक्स्ट ब्लॉग कोणता पाहिजे ना ते तुमचे फरमाईशनुसार, हा पण फरमाईशच आहे, बट त्यांना पाण्याची भाकरी नव्हती माहिती, तर त्यांच्यासाठी आम्ही ब्लॉग बनवते. आता याच्या नेक्स्ट कोणता ब्लॉग असेल ना तुम्ही नक्की कमेंट करून सांगा, तोच ब्लॉग आपण नेक्स्ट करूया. आता यो काढून आपल्याला याच्यात टाकायचं, अंदाज पाहिजे नाही तर वर खाली जाईल. जवळजवळ मी चार ते पाच भाकऱ्यांचा अंदाज घेतो, कारण की आज संध्याकाळच्या जेवणात आहे कोलिम, त्यासाठी. मम्मीने माझ्यासाठी स्पेशल मार्बलचा स्टँड आणलाय भाकरी करायला आणि आता मला याच्यावरच जमतं. परत आता आपल्याला खुई घ्यायची आहे. खुई म्हणजे भाकरीचं पीठ मलायचं आहे पूर्ण, त्याला आमच्याकडं बोलतात खुई. तुमच्याकडं काय वेगवेगळी पद्धत असते, प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते, पण आमच्या इथं खुई बोलतात. हे असं गरम गरम झालं तर हे परातीत काढायचं आणि गरम गरमच मलून घ्यायचा, तेव्हाच आपल्या भाकऱ्या सॉफ्ट राहतात, नाहीतर नाही राहत. अर्ध्यांच्या कडक भाकऱ्या होतात, मग ते थंड होईपर्यंत थांबतात आणि मग मलतात ना, त्याच्यामुळे तो तसा प्रॉब्लेम होता. पण गरम गरम असतानाच मलून घ्यायचं. असं पाणी टाकायचं थोडासा, मग मलून घ्यायचं. आव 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 गरम. आज रात्री दृष्टी तुझा मेकअपवाला ब्लॉग आहे. हां, रिंग लाईट नाही आहे पण आपल्याकडं. सावकर आहे, साव सावकर जाम गरम आहे. एवढा पण गरम असताना नाही करायचा का हात भाजल, नॉर्मल नॉर्मल करायचं. आव तू सायलेंट का असेल?
लुटलोय.
हा का पेपर?
लुटलो मी.
हा संपलं, गेलं सगळं.
संपला.
केटी हॅ हॅ तू पास होईल. दृष्टीचा पाटील आहे, कशी नापास होईल. थोडासा आपल्याला थंड करायचा आणि मग मलून घ्यायचा. एवढे गरम ह्याच्यात आपला हात भाजेलच. असं हळूहळू मलून घ्यायचा गरम असतानाच, पटापट. जरासा टेकल पण आपल्या भाकऱ्या सॉफ्ट होतील. चुलीवरच दाखवणार होतो, बट आमच्या पाठीमागं आज साखरपुडा आहे, बँड येईल पाठीमागं, चूल पेटून उगाच इज्जत जावायला नको, दिसतंय नुसती आमची चूल ना, त्याच्यामुळं मग नको बरा, बाहेर नको, आपण आतमध्येच दाखवू. चुलीवर बनवायला काय ना, चुलीवर बनवायला पार्टनर पाहिजे. पार्टनर असला का मग बरोबर होईल. एकटीचा बाबा माझा काम नाही आहे, आमच्या मम्मीला पण एकटीला नाही जमत. अर्ध्यांना सवय असते त्यांना ठीक आहे, आम्हाला नाही जमत.
आता मेन काम चालू होणार आहे आपला भाकरी करायचा. तर पहिले तवा ठेवायचा गॅसवर आणि मग भाकरी बनवायला सुरुवात करायची. जवळजवळ तीन चार भाकऱ्या होतील अंदाजे. त्याला सुरुवात करायची आणि ते पण गोल गोल. आणि मला आमच्या मम्मीने ना शिकवलं आहे भाकरी, आमच्या रमानत्याने शिकवले. म्हणजे पालखी होती आमची इथं आणि पालखीमध्ये रमानत्या अशीच आलेली जेवण बनवायला. तर ती भाकरी बनवत होती, तर तेव्हाच जाऊन मी बघायला बसलेलो जस्ट आणि बसलो. आणि मग रमानत्या बोलली चल मी तुला शिकवते, आणि एका ह्याच्यातच शिकून गेली. त्याच्यानंतर मला हौसच लागली भाकरी बनवायची, मग तेव्हापासून भाकरी बनवायला चालू केली. आता प्रॉपर येते, असं प्रॉपर मलून घ्यायचा पीठ. ऑल क्लिअर. आता हे मलून झालाय, आता याचा गोला करायचा. याचा गोला करून घ्यायचा. आणि मेन मेन म्हणजे ही पाण्याची भाकरी आहे, तर सतत आपल्याला पाणी लागणार आहे, तर पाण्याचाच हात ठेवायचा, नाहीतर आपली भाकरी तुटेल. आणि याचा हाताशी असा गोला करून घ्यायचा, गोला नाही फ्लॅट करून घ्यायचा. काय बोलतात ते मम्मीलाच माहिती आहे, एवढा शब्द मला प्रॉपर नाही माहिती, बट असं केलं की भाकरी थापायला इझी जाते. अर्धे म्हणजे अर्धे भाकरी असतात नाचणी वगैरेचे, ते पिठावर करतात, त्याच्यामुळे जे तुटत नाही, बट ही तुटायची शक्यता असते, असं नाही करत, पण मी माझ्या पद्धतीत दाखवते. आता ही एकदम नॉर्मल हाताने करायची, जोर नाही द्यायचा, एकदम हळूहळू, तुटली नाही पाहिजे ती. आणि पाण्यावरची आहे तर केअरफुलच करायची आपल्याला. पाणी सतत खाली लावायचं आहे जेणेकरून ती चिकटणार पण नाही खाली. पण एकदा का हात बसला ना का मग होऊन जाते. आणि मेन एक सोपी पद्धत दाखवते तुम्हाला, ती सोपी नाही आहे बट मला इझी पडते. पाणी सतत लावायचं खाली आणि प्रेस करत राहायचं. जेवढी आपल्याला मोठी करायची आहे तेवढी ती मोठी होते.
परत आपल्याला जसा शेप पाहिजे तसा, पण आपल्याला गोलच लागते भाकरी असं. आता एक पद्धत दाखवते. भाकरी घ्यायची, नॉर्मल कडेला ठेवायची आणि दोन्ही हात यूज करायचे अशा. ही कोळ्यांची पद्धत आहे, बट मला जिने शिकवली रमण आत्या, ती कोलीच होती. सो मला तिच्यासारखी सवय लागली दोन हाताची आणि भाकरी तशी मोठी पण होते. सो हे असं आणि मग फक्त असा हात फिरवायचा. आपली भाकरी मोठी पण होते आणि चांगली बोटं पण उठतात. आता एक साईड झालाय, आता ती दुसऱ्या साईडला घ्यायची. पाणी लावत राहिला का भाकरी आपली तुटत नाही. परत हा वाला शेप नीट करायचा. अशा पद्धतीत आणि फक्त बाजूशी असं कर्व करायचं. थोडासा या साईडला राहिला तर भाकरी आपल्याला फिरवायला लागेल. सो परत ना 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 चल डायरेक्ट टाकते. आता मेन काम आहे भाकरी उचलून तव्यात टाकायची आहे. सो हलक्या हाताने काढायचा, तव्यावर टाकायचं. डोंट वरी होतं. थोडंसं रिपेअर करायचं तव्यामध्येच. थोडीशी तिथं शिजवायची आणि ती लगेच पलटायची आणि इथून थोडासा जास्त शिजून द्यायचा दुसरी बाजू. मग परत उलटी केल्यावर मग भाकरी थोडी फुगते. आता दुसरी साईड झाली का ती पलटायची, मग आता ती फुगायची सुरुवात होईल. अशी फुगली काही आपली रेडी झाली.
पक्का गरम झाला आणि अशा प्रकारे आपली वाव तांदळाची भाकरी रेडी झाली. आणि आमच्याकडे रोज ही भाकरी असते रोज, कारण की आम्हाला नाश्त्याला, लंचला आणि डिनरला हेच लागतं. पहिले तर हेच लागतं, त्यानंतर भात पण लागतं, बट नाश्त्याला आम्हाला ही भाकरी लागते तांदळाची. आणि आता बघूया चहा. तुम्हाला जर मी बनवलेली भाकरी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि नेक्स्ट ब्लॉग तुम्हाला कोणता पाहिजे ते पण तुम्ही नक्की मला सांगा, सजेस्ट करा. आपण नेक्स्ट ब्लॉग तोच करूया, कारण की हा पण रिक्वेस्टच होती, रिक्वेस्टनुसारच मी बनवला आहे पटकन. आणि बरेच दिवस आपला काय आला नव्हता, त्याच्यामुळे बरं चला काहीतरी बनवूया, कारण की गॅप नाही राहिला पाहिजे. मला पण असं वाटते, मला असं वाटते का सगळ्यांना आवडते बघायला आमच्याकडचं सर्व. सो येस, नेक्स्ट लगेच कमेंट करा का तुम्हाला नेक्स्ट काय करायचं आहे, काय बघायचं आहे आमच्याकडून. सो आत्तासाठी बाय बाय.